हाय गाईज, आज बनवतात आपण झणझणीत असं चिकन रस्सा बटाटा घालून. आता तो कसा क बनवतात ते बघूया.
लिंबू.
इथे चिकन घेतलेलं आहे आपण, त्या लिंबू पिळून घेतला आहे, थोडीशी हळद टाकली आहे.
आता हे ठेवून घेऊया थोडा वेळ. ह्याला हातानेच लावते, चमच्याने का लागत नाही.
एक थोडा वेळ ठेवायचं आहे का?
हां ठेव, दहा मिनटं ठेवूया.
एक दहा मिनटं आपण ठेवून देऊया. आता आपण इथे कढई तापत ठेवली आहे, त्यात तेल टाकलेलं आहे. त्यात आपण आता खडे मसाले टाकतोय.
ए
मग आपण त्यात टाकतोय एक चिरलेला कांदा, बारीक असं चिरून घेतलेलं आहे.
कांदा होईपर्यंत हे बघ, हे टाकून घे. त्यात हळद,
ह्यात आता आपण थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडंसं हिंग टाकूया आणि ते एकत्र करून घेऊया.
थोडा हिंग टाक.
इथे आपण कांदा एक कांदा भाजून घेतलेला आहे आणि थोडंसं खोबरं भाजून घेतलेलं आहे.
हे आलं लसूण पेस्ट टाकून घेते.
आता ह्याच्यात आपण टाकतोय आलं लसूण पेस्ट आणि आपण एकत्र करून घेऊया. आता आपण ह्याच्यात टाकतोय चिकन.
एक दहा मिनटं असंच आपण वाफेवर ठेवूया, पाणी नाही घालायचं त्यात.
थोडंसं आपण पाणी ठेवलं आहे, ह्याला दहा मिनटं वाफवून घेऊ. आता आपण मगाशी सु घेतलेलं खोबरं भाजून आणि कांदा त्याचं आपण एक वाटण बनवून घेऊया. ह्या दोघांचं एकत्र असं वाटण बनवून घेऊया आपण.
थोडंसं पाणी घेते,
इथे आता आपण वाटण करून घेतलेलं आहे रेडी.
हे नंतर घालायचं आहे.
आता आपण चिकन वाफवून घेतलेलं आहे इथे. आता आपण टाकतोय तिखट,
घरगुती मसाला,
इथे आम्ही दोन चमचे टाकले. तुम्हाला एक्स्ट्रा हवे असेल तुम्ही टाकू शकता किंवा कमी हवे कमी असेल कमी हवे असेल तर तुम्ही एक टाकू शकता.
कमी जास्त. हे आता आपण आपण वरती पाणी ठेवलं होतं ना,
हम्म. ते आपण ह्याच्यात टाकून घेऊया आता. आणि ह्याला आपण शिजवून घेऊया आता.
नाही हे अर्ध शिजलं की आपल्याला वाटण आणि बटाटा टाकायचं आहे. आपण काढूया झाकण,
आता आपण त्याच्यावरचं झाकण काढून घेऊया.
सगळं वाफेच बटाटे घालून घेऊया.
इथे आपण बटाटे घातलेली आहेत आता.
शिजलं. आता वाटण वाटण घाल,
इथे आता आपलं शिजलेलं आहे. आता आपण त्यात टाकूया आता वाटण, ते आपण मगाशी करून घेतलेलं आहे. यात आता वाटण टाकलेलं आहे.
मीठ घालून घेऊया.
ह्यात आता आपण टाकतोय चवीनुसार मीठ.
आता आपण ते बटाटे शिजेपर्यंत उकळून घेऊया.
आता ह्यातली बटाटे शिजेपर्यंत आपण त्याला मस्तपैकी उकळून घेऊया.
तर हे आपलं रेडी. कोथिंबीर टाकते.
हां, इथे आता आपलं चिकन रेडी झालेलं आहे, चिकनचा रस्सा.
सांग.
आता आपण त्यावर टाकतोय कोथिंबीर. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.